ठिकाणी अंबड रोडवरील मठतांड्याजवळ बसचा अपघात झालेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये जवळपास 6 प्रवासी दगावल्याची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. या भीषण अपघातामध्ये बसचे वाहक बंडू बारगजे यांचं देखील या ठिकाणी अपघाती निधन झालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जे काही ST महामंडळ कर्मचारी आहे, डिपार्टमेंट आहे, त्यांच्यावर देखील शोककळा पसरलेली आहे. आज सकाळी अंबड रोडवरील मठतांडा या ठिकाणी बसचा अपघात झालेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये आपण बघतो की जे काही चित्र आहे, बसचं चित्र आहे, जालना आणि गेवराई आगाराची जी बस होती या बसचा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये जवळपास 6 प्रवासी दगावल्याची या ठिकाणी प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि त्याचबरोबर जे काही बसचे वाहक आहेत बंडू बारगजे यांचं देखील या ठिकाणी या अपघातामध्ये निधन झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आपण बघू शकतो की जालना रोड आहे आणि या रोडवरती मठतांडा आहे आणि त्या ठिकाणी हा भीषण अपघात सकाळी 8 वाजता झालेला आहे. या ठिकाणी एक ट्रक देखील आहे, आयशर ट्रक आहे आणि त्या ट्रकचा आणि बसचा झालेला हा अपघात आहे. या अपघातामध्ये जवळपास 6 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले होते आणि त्यांचा जागी मृत्यू झालेला आहे. त्यानंतर काही प्रवासी देखील या घटनेमध्ये, या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. बघू शकतो हा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये खूप मोठी हानी झालेली आहे. आपण बघू शकतो यानंतर या परिसरामध्ये खूप असं दुःख पसरलेलं आहे आणि या भीषण अपघातामुळे प्रचंड असं प्रवाशावरती आलेलं होतं. हा भीषण अपघात आपण बघू शकतो. ट्रक आणि एका बसचा झालेला हा अपघात आहे आणि या अपघातामुळे 6 प्रवासी दगावल्याची घटना घडलेली आहे. ही सकाळी घटना घडलेली आहे. आज दरम्यान 8 वाजेच्या सुमारास ही घटना मठतांड्यावर जवळ घडलेली आहे. हा जालना आणि गेवराई रोड आहे, या रोडवरती ही घटना घडलेली आहे. तर या ठिकाणी एक प्रवाशाचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचे या ठिकाणी नातेवाईक देखील आलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. हा अपघात कसा झाला त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. कोण आहात?
मी बंडू भाऊ बारगजे यांचा गावकरी आहे, समाजसेवक होते. आमच्या गावावर आज त्यांचं दुःखद कोसळले आहे आणि ते सकाळी सगळ्या गावातील व्यक्तींना, शेतकऱ्यांना सगळ्यांना बोलून आले आणि ते कंटिन्यू चांगल्या प्रकारे ड्युटी करायचे. आज आमच्या सगळ्या गावामध्ये परिवार विभागीय अध्यक्ष होते ते. ST महामंडळामध्ये त्यांचं कर्मचाऱ्यांना त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य करत होते आणि समाजसेवा चांगल्या प्रकारे करायची.
या अपघातामध्ये जे काही वाहक होते बंडू बारगजे, त्यांच्या काही गावचे मंडळी आहे आणि त्यांच्या समाजसेवेमध्ये देखील मोठा वाटा होता आणि ते ST कर्मचारी महामंडळाचे अध्यक्ष देखील होते असं सांगण्यात येत आहे. त्यांच्या संचालक देखील होतं असं सांगण्यात येत आहे. त्यांच्या गावची काही मंडळी आहे त्यांच्या निधनानंतरची माहिती मिळतात, ते घटनास्थळी आलेले आहेत. आता
अंबड तालुक्यात.
बघू शकतो त्यांच्या गावावरती बंडू बारगजे यांचं या अपघातामध्ये निधन झालेलं आहे. त्यांच्या गावावरती आपण बघू शकतो या अपघातामुळे एकंदरीत रस्त्यावरती भीषण चित्र निर्माण झालेलं आहे. एसटी कर्मचारी देखील याच्यामध्ये दगावल्यामुळं एसटी महामंडळामध्ये देखील मोठ्या स्वरूपाचं संकट त्या एसटी महामंडळ कर्मचाऱ्यावरती देखील आलेलं आहे. आपण बघू शकतो फार असा गंभीर हा अपघात सकाळी 8 वाजता झालेला आहे. सकाळी अपघात झाल्यानंतर माहिती मिळताच या ठिकाणी पोलीस आणि यंत्रणेने या ठिकाणी धाव घेतलेली आहे आणि जे काही जखमी झालेले आणि मृत्यू झालेले जे काही प्रवासी आहेत त्यांना या ठिकाणी तात्काळ मदत देण्याचं काम देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. बारगजे यांचं देखील याच्यात निधन झालेलं आहे. ते गेवराई तालुक्यामधल्या वडगाव ढोक येथील रहिवासी होते. त्यांच्या गावावरती शोककळा पसरलेली आहे. आपण बघू शकतो अत्यंत असा भीषण असा अपघात झालेला आहे. संपूर्ण एसटी कर्मचारी देखील सकाळपासून या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण गावामध्ये मोठं असं संकट त्यांच्या जाण्यानं झालेलं आहे, कारण की ते मोठे समाजसेवक होते एसटी महामंडळामध्ये. असं गंभीर या ठिकाणी अपघात झालेला आहे, त्यामुळं काही प्रवासी देखील जखमी झालेले आहेत. एकंदरीत हे आपण बघू शकतो चित्र भीषण आहे. कॅमेरामन पांडुरंग मोहितेसह मी हनुमान शेरे, न्यूज टीव्ही मराठी, अंबड.